सोलापूर शहरासाठी पाणी पुरवठा करणाऱ्या टाकळी सोलापूर मुख्य पाईपलाईनवर सोरेगाव येथे देगाव शाखा कालवा व हत्तूर नाला येथे जोडणीचे काम एक एप्रिल दोन हजार चोवीस व दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. सदर जोडणीकरता व अन्य दुरुस्तीच्या कामाकरता टाकळी पंप हाऊस बंद ठेवण्यात येणार आहे. गतवर्षी अत्यल्प पावसामुळे सध्या उजनी धरण वजा छत्तीस टक्के असून सदर ठिकाणी दुबार पंपिंग करून पाण्याचा उपसा करण्यात येत आहे व हिप्परगा तलावातील पाण्याची पातळी अत्यल्प असून औज बंधारा येथील उपलब्ध पाण्याचा साठा जास्तीत जास्त टिकवण्याकरता शहरातील मेडिकल पंपगृह, जुळे सोलापूर, एम बी आर, नेहरू नगर टाकी परिसर व सोरेगाव पाईपलाईनवरील पाणीपुरवठा यापुढे पाच दिवसाआडप्रमाणे होणार आहे. तसेच उपरोक्त शटडाऊनच्या कालावधीत संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा एक रोटेशन एक दिवसाने पुढे जाऊन पाच दिवसाआडप्रमाणे होणार आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीने करून महानगरपालिकेस सहकार्य करावे ही विनंती करण्यात आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.